तो प्यारे भाइयों, आज रो ले यो कार्यक्रम हमारे स्वर्गीय कैलासवासी रामलाल गोवर्धन राठोड ये मामान जायन आज बारा दन वेगे सवारे तेरावी. साधू संत के याजसाठी केला वट्टास शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटी रोदन मिठेपणेर माई जावं करताणी राष्ट्रीय कवी हमारो हरिभक्त पारायण जगदीशजी महाराज रेवाळ असोला नाईक, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. ओसोज हमार सुभाष ब्याकने ती प्रेम देताणी एके फोने परिया अते ताणी हजर वेगे. ओसोज हमारो prem banjara YouTube channel Rewali Shahpur येंदून सुद्धा आता आणि ये जो दुखेरमयी आ जे ए घरे शोकाकुलचा हमार गजानन राम रामलाल राठोड, राजू रामलाल राठोड, संजय रामलाल राठोड, विजय रामलाल राठोड, ज्ञानेश्वर रामलाल राठोड असे पाची बेटा तीन बेटी असो आपता परिवार सेन छोडताणी बापू चले गो करताणी संत के याचसाठी केला होता टास शेवटचा दिवस गोड व्हावा करताणी साधू संतेन प्रार्थना करताणी चालू कार्याला सुरुवात करा.
हॅलो हॅलो. वा.
सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबे मातोश्री की, महान रामराव महाराज की, गुरु योगानंद महाराज की, संत शाहूदेव महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की, बोलो रे भाई सब संतन की. सगुळा मावेली गजराय आ बलाऊ भरोसा मावे आली अरे जय हमारी गरजदारी है. आज दुखी आले सुखाना ए आंधळे अनलगडेरी झेलमारे देताणी दुनिया वताई हो। ए जलमेवाळी मावेली। वा ढोलक्या। तीन देवेरो बाळ बनाई हो। ए माहुरेरी मावे। हा चराचर वास करेवाळा आदिमाया चैतन्य शक्ती समाज कुलदैवत संत सेवालाल भगवान समाजरो धर्मगुरु महान तपस्वी डॉक्टर रामराव बापू जसो मज पामराय काय थोरपण पै जीवान पै भरी करताना परमात्मान वंदन करन काय रे भगवान परमात्मान वंदन कीदे करण
वा वा वा. उठ. हा. वा रे वा. काही काढी. वा. बस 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 रे. वा. बापू वन का मार रे बिचारे.
चराचर वास करेवाळा आदिमाया चैतन्य शक्ती एनून प्रार्थना करताना चालू कार्यान सुरुवात करा.
हाव. हाव नी आन्सर
सुरुवात
करे रो.
बाबू चार वेद शास्त्र अठार पुराणेर माई गजानन गणपती शिवाय वर्णन वेनी दी शब्देर माई ओ गणपतीन बलाताणी चालू कार्यान सुरुवात करा.
हा. हा. वा.
सुरुवात
करे रो.
करण भगवान परमात्मा गजानन गणपती ओन वंदन करन चालू कार्यान सुरुवात करा.
हा. वा. शाबास. हाव रे.
जो चार वेद छो शास्त्र अठार पुराणेरो मालक छ, जे चार वेदरो नायक छ, ओन बलाताणी चालू कार्यान सुरुवात करतानी साधू संत के ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्या जय जय संस्कृत्यात्मरूपा देवा तुझी गणेश सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्त अवधारी जोजी.
वा रे वा. जरूर जरूर. हा. काही वा वा वा. दमेती महाराज लोक दबारे कोणी.
का कोणी सिस्टीम जरा कोणी पण पेडगामे सरीक सिस्टीम छे नी, पण आज को काही घोळ वेरो को आज सिस्टीम वाले नाही मला आमचं जरा सुधोच कर आ कारण
हा. काहीच मस्तच महाराज. सिस्टीम आजच मशीन मशीन तमार खराब.
हे
सिस्टीम आजच वर.
आजचं काय हा कारण कोणी आब जरा मस्त लगा दिनोजू असंच राहू दे दादा, काय टेन्शन न घेऊ तू.
हा. दमच. हा. हा. काय नाही असं जाऊ दे.
करण भगवान परमात्मा वंदन करण चालू कार्यान सुरुवात करा.
हाव नी.
संत के नमिला गणपती माऊली सारजा आता गुरुराय दंडवत गुरुराय चरणी मस्तक ठेविला द्यावी मती आपल्या स्तुतीला.
वा रे वा. शाबास रे. वा रे वा.
भगवान तारो गुणगान गाय सार हमने सद्बुद्धी द सद्विचार द करताना तो पेलो प्रार्थना करन चालू कार्यान सुरुवात करेच करण भजन को
हा. हावनी. वा वा वा. काही रे.
गण गौरी रो गण श्याम मंगल नाम तारो गण
ये बोल बोल.
ए गौरी रो गण श्याम मंगल
गलना म्हातारो.
हाव गण गवारी
घनश्याम मंगल नाम
वापठे
गणगौरी रो घनश्याम मंगल नाम तारो.
ए चार वेदे पेलो तुम्हारो.
अरे भाई बोल.
हरी चराचरे भरा नऊरो जेती नाम गावाचा मंगल.
आहा. मंगल नाम तारो. गणगौरी रो घनश्याम मंगल नाम तारो.
ओ ए
बोल बोल.
साधू संत प्रभु मार रे जहाग चार वेदेरो तू बाळो नायक करताळी हाक मारा मंगल.
मंगल नाम तारो.
गण
गणगौरी रो घनश्याम मंगल नाम तारो.
तारे ना मेरी हरी वाजा रे पोती पिळो पीतांबर शोभतो ना धोती वैजंती गळे महार मंगल.
बोल बोल. मंगल नाम तारो.
गण गवारी
गणगौरी रो घनश्याम मंगल नाम तारो.
ए महादेव पिता पार्वती माता
ए वा वा.
सारी देवे माग पूजे देवता करताणी हाक मारे श्याम मंगल.
बोला. मंगल नाम तारो. गणगौरी रो घनश्याम मंगल नाम तारो.
तारे नामे प्रभु या बाट शक्ती
ए भिया.
ए हाक मारे दोन विश्वे कनेती भोळो भगवत हाक मारो राम मंगल.
बोल. मंगल नाम तारो.
गण गवारी
रो घनश्याम मंगल नाम
हो. गणगौरी रो घनश्याम मंगल नाम तारो.
वा वा वा.
करतानी संत के ना चिट्ठी ना कोई संदेश,
काही रे. वा.
ना जाने वो कौन सा है देश.
अरे वा.
कुणसो देश रे, कुण चिट्ठी रे, कोई संदेश छे नहीं.
हाव रे. छेनी छेनी भिया.
ए प्रभु जहां तुम चले गए.
वा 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 वा. चले गए.
करतानी या भजनाबद्दल कांतीलाल शिवलाल चव्हाण वटांगणी ये दादा सामुती ग्यारह रुपया बहुमान, धन्यवाद.
हा.
चालू कार्य सुरुवात.
वा.
और साथोसाथ गजानन रामलाल राठोड मोटो बेटा इंदूर सामुती दस रुपया, प्रमोद गजानन राठोड पोतो इंदूर सामुती दस रुपया, किरण गजानन राठोड पोतो दस रुपया, अर्जुन गजानन राठोड पोतो दस रुपया, गंगाबाई गजानन राठोड मोठ बोडी इंदूर सामुती दस रुपया बहुमान, धन्यवाद. चालू कार्यान सुरुवात. और साथोसाथ ज्ञानेश्वर रामलाल राठोड नानक्या बेटा पूजा ज्ञानेश्वर राठोड नानकी बोडी, आराध्या ज्ञानेश्वर राठोड पोती इंदूर सामुती एकावन्न रुपया बहुमान, धन्यवाद.
वा.
चालू कार्यान सुरुवात. और साथोसाथ समाधान संजय राठोड पोतो एकवीस रुपया, संगीता संदीप पवार पेडगाव पोती इंदूर सामुती एकवीस रुपया. और साथोसाथ हमार विनोद दयाळू चव्हाण जमाई इंदूर सामुती एकावन्न रुपया बहुमान, धन्यवाद. चालू कार्यान सुरुवात करताना याडी मर्यामान वंदन करा.
वा. शाबास.
चालू कार्यान सुरुवात करा. सुरुवात
करे.
करण भजन को शिवा.
हा.
जय अंबे जगदंबे
बोल.
हे दरे रमेन गावा तारे चरणी मेलू माता नावेन पार लंगाया.
वा वा वा. जय अंबे जगदंबे मा अरे नमे
ए ए तारे चरणी मेलू माता नावेन पार लगाया, नावेन पार लगाया.
ए
हे जय अंबे जगदंबे
बोल बोल.
तार नवेन गावा, हे तारे चरणी मेलू माथा नावेन पार लगाया.
हा हा. वा. जय अंबे जगदंबे तारे नमे
तारे चरणी मेलू माथा पार लगाया, नावेन
नावे लगाए।
ए त्रेतायुगे मावे तळी आई महिषासुरेन किदी ठार.
वा भाई हा
हा मुंडीरी माळ नाखी गळे मा जसो शोभा वैजंती हा.
भाई वा भाई जय आंबे जगदंबे तारे नामे गावा तारे चरण मेलू माता नावे न पार लगाए नावे न पार लगाए।
वा हो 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 जय अंबे जगदंबे
हॅलो हॅलो
तारे नामेन गावा मग एकलोच कोणी सेवेन गावा खरा तारे नामेन गावा हा तारे चरणी मेलू माथा नावेन पार लंगाया पचकेर नावेन ऐ आपली कोणी ही बेटीचे जनता शेर नावेन तुझ लंगाय वाळची
शाबा हा हा से हा वा वा नावे न पार लगा वा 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 हा आपली नावे ना हा वंदूर धकी धकाईच महाराज आपणच बंद पडी पडाई वंदूर नाव कना बंद पडत आपलीच बंद पडत महाराज
तू काय रे आपलं नाव बंद पडे नि शिवा
पडत करन तो ढगरे हिंडरेचा नावच चालू कोणी हा हावनी
ए अनु छेनी बाबू करताना या भजनेबद्दल भिका गोवर्धन राठोड इंदूर शामती एकतीस रुपये बहुमान धन्यवाद. चालू कार्य सुरुवात.
वा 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 हा
बाबू नाव केर केर लंगाई
आत राम दिसारो सो उतार कोण दिसारो महाराज आपलो हाव काय हाव काय
ए उतार घणो छे उतारे सामू जोज मत. हा हा उतारे समजार काम छे आपले.
हाव नाही तो आपलो फास उतार दिसारोच म्हण
ए उतार घणो आता उतार छवसो उतार केवढीच छे आतेर जमीने सरीक जमीनच छे.
हाव काय हाव नी एक नंबर जमीन महाराज जमिनी जोड छे नी वा
हा हावनी चॅनल वाल्याने फोन करचे मत कर देखनी वर्षम.
हा हाव नी देख कसो देख रोतार हा स्माइल कर रोतार हा
हा हा कोणी काय गरमी एरीस के छो ना आत आजेरो धन आजोच तारो करण बाबू काय को भजन सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते.
हा वा वा आठ तास काही रे वा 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 हा शाबास
साधू संत वंदन किदे आपण आपले काही वत्रा भलो जमे आळू छे पात्राज कोणी सतयुगे पाणी सीता
जमीन जमीन महाराज हा हा ए बाबा
हे तुझ घडाई रामायण कथा राम प्रभुरी नारी वेना लवकुशेरा वेगी माता.
बोला बोला हा हा हे आंबे जगदंबे मा तारे नामे गावा तारे चरण मेलू माता नावे न पार लगाए नावे न पार लगाए।
वा हे नाव लंगाई जुरी राजारी सेवा दिनी सा हे हीरा मोती रो हार लेना राजा चलो यावा दरबार.
ए भैया वा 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 वा. हे आंबे जगदंबे मा तारे नामे नगा तारे चरण मेलू माता नावेन पार लगाए नावेन पार लगाए.
वा वा वा. ए दो पारे मा बळी द्रौपदा
बोल बोला
पांडवे घर आई तू जना दुर्योधन दुशासनेर हे लोही मलट रंगाई तू.
बोल बोला. आहा. हे आंबे जगदंबे मा तारे नामे नगा तारे चरण मेलू माता नावेन पार लगाए नावेन पार लगाए.
वा ना हे कलियुगे मवेगी महाकाली दिनी भीमा नायक नवाली तू.
ए भैया बोल बोल.
हे गोर समाजरी नावे नाया आताणी धकोत बेली तू.
हा हा. हे आंबे जगदंबे मा तारे नामे नगा तारे चरण मेलू माता नावेन पार लगाए नावेन पार लगाए.
ना हो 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 हो. एक संत सेवालाल महाराज समाजेर माय नाव तो मातो टेकेन जागा कोणी र जना भीमा नायकेन वली देना की जने गोर समाजेर माय सेवा भयान मेली करताळी तारो अनंत उपकार छे आणि वद रामराव बापू जन नामलकोर गेटे प्रिया नामरो तुझेच राज्य तुझ वाढवी भवानी करताणी बाबा ओ आदिमाया असो कोई कार्य करताणी चलेगी छ कोणी काही आजेर बी आदिमाया छनी शिवा आदिमाया छ.
वा वा. कोणी कोणी देवा. वा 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 वा. हाव रे. हा हा. वा. शाबास. वा वा. वा रे वा. चलेगी चलेगी भैया. हावनी. हा छ मारा. हो. हावनी आबेर बी छ महाराज. छ छ.
हा पण आता छे हो साटान साटान चले गे सा कोणी काही.
आता छ हाटान चलेगी महाराज. हा.
हा या जरा कमीच दांगडू तरी.
हावनी.
हा साटान जातानी आता आतरी पब्लिक आहे करतानी गॅरंटी कोण राज
वा रे वा. हा काय नानक्या तांडोच काय महाराज.
अहो
ही गाम काय नानक्याच काय गाम छे महाराज. गामाची गामा चार जण फरन दे की एकदम ये हा हा.
ए हानू हानू केळू कोणी का बाबा गाम छे ई तांडो छ.
तांडोच काय.
हा एन गोरमाटी तांडो कछ.
हा ठीक. वा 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 वा.
हा जन दांडी पुणवेन दांडो कडे हा एन तांडो कछ ई दांडो गाड्यावाळो तांडो छे ई कई केर दांडो वकळ नाखो आता
हा हा बराबर. हाव नाही. वा रे वा. एक नंबर. हा हमारा हमारा हिंगोली जिल्हा में रावडा तांडो छे महाराज.
छे छे छे.
हम्म हम्म.
हा हिंगोलीर कालेन सभासद जर आमदार खासदार निवडून આવી તો तांडेर भरोसे छे.
वा. ये तांडेर भरोसे.
सुभाष कच्चा धिकारो कोणती काही वावरा सांभाळायला चले गो काय रा बाबा का केरो छो हिंगोली जिल्हा निवडणूक जर वियत या तांडे पर अ आकाश साठार कारखाना जर चाल रे विय ए काही कस बडाई कोणी बाबा
आताच महाराज. हा. का भ्या? वा. वा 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 वा. हा. हा येत तांडेर भरोसे. हा पच. हा. हम्म.
रोडेर जर चारीवडी ती काम चाल रे विय तो येच तांडेर भरोसे कोणी काही भजन्या जर बारा महिना सात आठ वेळा आते विय
वा वा वा. चालरो चालरो भ्या. हा रे. येन आणि पेट भरून खाती ये तो येत तांडेर भरोसे.
ए काय किची काय रे बाबा ही तांडो जावडा प्रेमी छ, ही एक नंबर प्रेमी तांडो छ.
हा. हा. एक नंबर प्रेमी. छ छ छ छ पण आज वतरा प्रेमी दिसा रे कोणी महाराज मन.
हा का
हा तारी आपण प्रेमी चले गी.
ए कोणी रे बेटेचं गोशे प्रेमीच छ.
हा. कोणी आपण खरे प्रेमी चले गे डंग डंग डंग. हा वा.
हानू काही छे शिवा यशे प्रेमी बेटेचं गोशे प्रेमीच छ.
हा अच्छे लोक छ बिचारे.
प्रेम घ्यावा प्रेम द्यावा करताणी काही को भजन भोळो भागवत कर अरदास
प्रेम हा जगाचा विसावा. काही भ्या.
बोल बोला.
मेलू चरण मविश्वास लेन आयो तू द्वारे मयास नावेन पार लंगा देसा.
हाला. वा वा. जय आंबे जगदंबे मा तारे नामे नागावा तारे चरण मेलू माता नावे न पार लगाए नावे न पार लगाए.
हो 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 असो साधू संतेर नावेल लंगायवा आदिमाया विश्वशक्तीच्या ओन प्रार्थना किदे चालू कार्यान सुरुवात करा.
वा वा. वा रे वा. हो. शाबास.
एक संत सेवालाल महाराजेरो नानक्या सो गण लेताणी चालू भजन सुरुवात करे वाला बाबू आपण वेळ भेजाव छे करताणी ओ नानक्या सो एक मामारो भजन बोला जेरो कार्य छे ओर निमतेती ओरो एक नानक्या सो भजन बोला एक सेवा भायारो भजन बोला.
हावनी. हाव. शाबास. हावनी. हा. हाव. वा रे वा. शाबास.
आपले टायमिंग बंद करता करताणी भजन को गणगाव सेवा भायारो
काही भ्या. वा वा. बोल बोल.
ए गणगाव जेता भायारो राम राया रे लिदो या धर या दे माया रो लिदो या धर या दे माया रो.
आहा. आहा.
ए गाणं गाऊ सेवा भायारो ए गाणं गाऊ मारो मारो भाया रे.
ए हा हा
लिदो आधार आदि मायारो लिदो आधार आदि मायारो.
ए गणगाव सेवा भायारो ए गणगाव जेता भायारो राम राया
रे.
लीधो आधार आदि मायारो, लीधो आधार आदि मायारो.
ए ए सेवा भाया भजने मागे गो तो बोला.
हा हा वा वा.
बाबलेरा बोल आज घडे अन बोला.
ये बोल बोल.
ओ बोला तराजू तोले रो खरो बोला छयाना मोले रो राम राया.
हा हा.
रे लीधो आधार आदि मायारो, लीधो आधार आदि मायारो.
केन मला मा देवा धर्म रे
बोल बोल.
आताणी ठाळो मांडो पोरिया गाडे बाम.
भाई वा भाई.
ए गुती बेलारी भाया लिदो जलाबा मलका मलकेरे माई वेगो मालामा.
हा. वा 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 भाई वा भाई.
जना
हा
मुको मना क्या ते बोला रो जन लंगडो दौडी चाला रो
हा.
राम राया रे लीधो आधार आदि मायारो, लीधो आधार आदि मायारो.
मारो. वा हो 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 ए नामगाव सेवा भायारो नामगाव जेता भायारो राम राया रे
वा वा वा. शाबास रे. वा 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 वा.
लिदो आधार यादी मायारो.
जरूर जरूर.
आधार कधीतरी आधार लागस, आधार लागच, पण ये घरे माहिती आधार चलेगो, याडी चलेगी, बापाई चलेगो, ये घरे मायरो आधार वडगोर भिया.
आधी मार लागत लागत महाराज लागत. हवनी. चले गो चले गो. हा चले गो चले गो भैया. ओडगो ओडगो.
कारण ई आधार पुन्हा मळेनी पुन्हा.
हाल. वा. मळे आणि
करण भजनाबद्दल धोंडीराम किशन राठोड एकशे एक रुपया और साथोसाथ हमार संजय रामलाल राठोड आ, वचेट बेटा सामुती दस रुपया, सोनाबाई अजय राठोड वचेट बोडी इंदूर सामुती दस रुपया बहुमान धन्यवाद. हानुच छे?
हा हानुच.
हा बराबर लगते जाओ.
हा हा राईट महाराज.
हा हमार लकड़ो ज्यादा છે भेन काय.
हा नाही.
हा लकड़ो कमी न बकड़ो ज्यादा છે वेगो.
हा तो सुधो वाच.
करण सणलो सब दनिया महाराजेरी
हा वा.
वात
कनाड देसेरी राम सखी बंधवी. बावे बराड तारे फाकी मवड
जाय.
देसे तीरी राम उंबी मसळा
जाय.
हाल मला बंगडे धुळे देवाळे सोजा. हा हा, जय शिवालाल, जय शिव.